नमस्कार, मी प्राध्यापक अक्षय निकम, संस्थापक अध्यक्ष, Dheya Foundation करिअर अकॅडमी. आज तुम्हाला सर्वांना मी काळ, काम व मजूर हे थोड्या वेगळ्या पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं समजून सांगणार आहे. ठीक आहे. याच्यामध्ये काळ, काम, मजूर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं सूत्र किंवा फॉर्म्युला तुम्हाला वापरायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने मी याची मांडणी करून तुम्हाला दाखवणार आहे. काळ काममध्ये काय असतं बघा, लक्ष द्या इकडं. काळ काममध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे काम करण्यासाठी लागलेली वेळ. आता वेळ कशावर ठरत असते, तर वेळ ठरत असते आपण कोणतं काम करतोय किंवा किती किती काम करतोय याच्यावर त्याची वेळ ठरत असते. वेळ ठरवत असताना आपल्याला काय करायचंय बघा, लक्ष द्या इकडं. आपल्याला याच्यावर अशा आधारित प्रश्न विचारले जातात की उदाहरणार्थ समजा अशा प्रकारे प्रश्न विचारला जातो की ए एक काम पंधरा दिवसात करतो, बी तेच काम वीस दिवसात करतो, तर दोघं एकत्रितरित्या ते काम किती दिवसात पूर्ण करतील, किंवा आठ दिवस एकानं काम केलं, दुसऱ्यानं दहा दिवस काम केलं, अशा प्रकारचे काम किती दिवसात संपल, अशा प्रकारची उदाहरणं याच्यामध्ये असतात. ती उदाहरणं पण आपण समोर पाहणार आहे. पण याचा बेस काय असतो बघा, ज्यावेळेस आपल्याला दिवस दिलेले असतात काम करण्यासाठीचे, त्यानुसार आपल्याला काय करायचं असतं, तर दिवसानुसार एकूण काम काढायचं असतं. आता एकूण काम काढताना काय करायचं, एकूण काम आपल्याला नेहमी मानायचं आहे खंबे लावायचं. ठीक आहे. म्हणजे उदाहरणार्थ काय की पंधरा दिवसात काही खंबे लावतो, वीस बी तेच खंबे वीस दिवसात लावतो. ठीक आहे, अशा पद्धतीने. मग एकूण काम काढण्यासाठी काय मेथड असते किंवा एकूण काम कसं निघत असतं, तर दिलेल्या दिवसाचा लसावी हा एकूण काम असतो. ठीक आहे. मग आपण काय करणार आहे बघा, लक्ष द्या. समजा ए पंधरा दिवस दिलेले, वीस दिवस दिलेले, ए एक काम पंधरा दिवसात करतो, बी तेच काम वीस दिवसात करतो. मग आपण काय करायचं, आपण या पंधरा आणि वीसचा घ्यायचा लसावी. मग पंधरा आणि वीसचा लसावी जर आपल्याला काढायचा असेल तर तो लसावी कसा काढायचा ते पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. लसावी काढण्यासाठी टेबल मेथड वापरल्या जाते, पण तोंडी पद्धतीने पण लसावी काढता येतो. लसावी कोण असतो, तर लसावी हा दिलेल्या संख्येनी भाग जाणारी लहानात लहान संख्या असते. ठीक आहे. आणि लसावीबद्दल दुसरी एक महत्वाची गोष्ट, लसावी हा दिलेल्या संख्येतील एकतर मोठी संख्या असू शकतो, नाहीतर त्याच्यापेक्षा मोठाच असतो, कधीच मोठ्या संख्येपेक्षा लहान नसतो. मग आता काय करणार आपण, लसावी काढण्यासाठी काय करायचं, तोंडी पद्धतीने लसावी कसा काढायचा, तर दिलेल्या संख्येतील जी मोठी संख्या असते त्या संख्येने त्या संख्येचा पाढा म्हणायचा. पाढा कुठपर्यंत म्हणायचा, जोपर्यंत इतर लहान संख्येनी भाग जाणारी संख्या येत नाही. जसं की आता इथं पंधरा आणि वीसचा आपण लसावी घेणार आहे. मग काय करायचं बघा, वीसचा पाढा तोपर्यंत म्हणायचा जोपर्यंत पंधरा भाग जाणारी संख्या येत नाही. ठीक आहे. मग आता पहा, वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीसला पंधरा भाग जात नाही, चाळीसला पण जात नाही. पुढे म्हणायचं वीस त्रिक साठ, मग साठ या दोघांचा लसावी.
म्हणजे काय, पंधरा न सुद्धा साठला भाग जातो, वीस न पण साठला भाग जातो. म्हणून काय एकूण काम कोण आहे, तर एकूण काम हे साठ खंबे लावायचे, म्हणजे साठ खंबे एकूण यांना लावायचे. मग आता काय होतं पहा, जशा पद्धतीने आपण हे एकूण काम काढलं याला आपण एकूण काम म्हणू, एकूण काम. ठीक आहे, किती खंबे लावायचे, साठ खंबे लावायचे. मग हे जे साठ खंबे लावायचे एकूण काम आहे, हे करण्यासाठी एला पंधरा दिवस लागतात, बी ला वीस दिवस लागतात. याच आधारावर आपल्याला काय करायचंय, तर याच आधारावर आपल्याला यांचं एक दिवसाचं काम करण्याची क्षमता काढायची. मग एक दिवसाची काम करण्याची क्षमता कशी निघणार आहे बघा, लक्ष द्या इकडं. हे एक काम पंधरा दिवसात करतो म्हणजे पंधरा दिवसात साठ खंबे लावून राहिला, मग रोजचे किती खंबे लावून बघा. आता एक दिवसाचे कार्य, ठीक आहे, एक दिवसाचे कार्य बघू आपण किती करतोय इथं. मग पहा पंधरा दिवसात साठ खंबे म्हणजे पंधरा चौक साठ, म्हणजे यांना रोजचे चार खंबे लावले असतील, म्हणून याला पंधरा दिवस लागले साठ खंबे लावायला. याचं बघा वीस त्रिक साठ, म्हणजे हा रोजचे किती खंबे लावत होता, तीन खंबे लावत होता, म्हणून याला साठ खंबे लावायला किती दिवस लागले, तर याला साठ खंबे लावायला वीस दिवस लागलेले आहेत. आता याच्यावरून आपण काय केलं पहा, लक्ष द्या इकडं, एकूण काम काढलं, एकूण काम करण्यासाठी दिवसाचा घेतला लसावी आणि एकूण काम जे होतं त्याच्यानुसार त्यांची एक दिवसाची काम करण्याची क्षमता काढली. जसं की ए जर पंधरा दिवसात साठ खंबे लावत असेल तर रोजचे चार खंबे लावले असतील, बी वीस दिवसात साठ खंबे लावत असेल तर रोजचे तीन खंबे लावले असतील. आता जर हा प्रश्न समोर असा तयार होत असेल की दोघं एकत्रितरित्या ते काम किती दिवसात पूर्ण करू शकतील, तर दोघांची एका दिवसाची काम करण्याची क्षमता बघणार बघावं लागेल आपल्याला. मग दोघांची एका दिवसाची काम करण्याची क्षमता किती, चार आणि तीन सात, म्हणजे दोघं जर एकत्र आले तर रोजचे सात खंबे लावू शकतात. ठीक आहे, आणि यांना एकूण खंबे लावायचे किती, तर अशा रीतीने साठ खंबे लावण्याचं एकूण काम आपण काढलं होतं. हे रोजचे सात खंबे लावू शकतात, साठला भागायचं सात न, साती आठी छप्पन, उरले चार, सात न चारला भाग जात नाही, चार तसेच ठेवा, सात तसेच ठेवा, आठ पूर्णांक चार छे सात दिवस एवढा कालावधी दोघांना एकत्रितरित्या काम करायला लागेल. म्हणजे काय, जे काम एकटा ए पंधरा दिवसात करत होता, जे काम एकटा बी वीस दिवसात करत होता, तेच काम करण्यासाठी दोघांना एकत्रितरित्या आठ पूर्णांक चार छे सात दिवस लागतात. ठीक आहे, आता या प्रश्नामध्ये काळकाममध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय बघा, लक्ष द्या इकडं. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण ज्यावेळेस काय करतोय, हा प्रश्न सोडवतोय, त्यावेळेस सगळ्यात सुरुवातीला अगोदर एकूण काम काढायचं, एकूण काम मानायचं, ठीक आहे, खंबे लावायचं. मग एकूण काम काढल्याच्या नंतर त्या व्यक्तींचं काम करण्याची क्षमता काढायची, किती दिवसाची, एका दिवसाची क्षमता काढल्याच्या नंतर मग पुढे प्रश्न जो असेल, जर त्याने म्हणला असेल दोघं एकत्रितरित्या ते काम किती दिवसात करतील, तर दोघांचं एका दिवसाची क्षमता एकत्र करायची, चार आणि तीन सात, एकूण खंबे लावायचे होते साठ, साठ भागीला सात, सात न साठला भागला आठ पूर्णांक चार छे सात उत्तर त्याच्यामध्ये येऊ शकतं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काळकाम बघणार आहे. तर आता बघा, हा एक प्रश्न आहे तुमच्या समोर.
ठीक आहे, प्रश्न काय बघा, ए हा एक काम वीस दिवसात करतो, ए हा एक काम वीस दिवसात पूर्ण करतो आणि तेच काम बी हा तीस दिवसात संपवतो. जर ए ने आठ दिवस काम केले व तो काम सोडून गेला तर शिल्लक काम बी किती दिवसात संपतो. ठीक आहे, आता हा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्यात पहिले काय करायचं, यांची काम करण्याची कॅपॅसिटी बघा. ए एक काम वीस दिवसात संपवतो, बी तेच काम काय करतोय, बी तेच काम संपवतोय तीस दिवसात. मग इथून आपण काय करणार, इथून आपण एकूण काम काढणार. एकूण काम काढण्यासाठी काय करायचं, दोघांचा घ्यायचा लसावी. ठीक आहे, मग कोणाचा, दिवसांचा. वीस आणि तीसचा लसावी घेणार आपण. तीस आणि वीसचा लसावी किती आहे, तर तीसचा पाढा तोपर्यंत म्हणत राहायचं जोपर्यंत वीस न भाग जाणारी संख्या येत नाही. मग तीस एक तीस, तीसचा तीसला भाग जात नाही वीस न, पुढे म्हणा तीस दुनी साठ, मग साठला वीस न भाग जातोय का बघा, जातोय. मग याचा अर्थ साठ हे या दोघांचा लसावी म्हणजे एकूण काम किती आहे, तर एकूण काम आहे बघा, एकूण काम, ठीक आहे, एकूण काम आहे साठ खंबे लावायचे. हे साठ खंबे लावण्यासाठी आता बघा यांची एक दिवसाची काम करण्याची क्षमता काढा. एक दिवसाचे काम, ठीक आहे, मग एक दिवसात किती खंबे लावू शकतो पाहते. मग साठ खंबे लावायचं एकूण काम आहे, वीस दिवसात साठ खंबे लावून राहिला म्हणजे वीस त्रिक साठ, हा रोजचे तीन खंबे लावून, आणि हा तीस दिवसात साठ खंबे लावतोय म्हणजे रोजचे किती लावतो रे, तीस दोन्ही साठ, म्हणजे हा रोजचे दोन खंबे लावतो. आता ते म्हणताय ए ने आठ दिवस काम केले. आता आपल्याला ए ची एका दिवसाची काम करण्याची क्षमता माहीत झाली, ए रोजचे तीन खंबे लावू शकतो. असं ए न किती दिवस काम केलं, तर ए न आठ दिवस काम केलं. मग आठ दिवसात किती खंबे लावले असेल ए न या साठ पैकी, तर आठ दिवसामध्ये त्यांना लावले असेल आठ दिवस गुणीला रोजचे तीन खंबे लावतो, आठ त्रिक चोवीस खंबे एकट्या ए न लावले. ठीक आहे, त्यानंतर समोर बघा आता साठ पैकी चोवीस खंबे लावून झालेले आहेत. मग साठ पैकी चोवीस खंबे जर लावले असतील तर खंबे शिल्लक किती राहतात, तर साठ मायनस चोवीस, शून्यातून चार जात नाही, हातचा घेतला, दहातून चार गेले सहा, इथं राहिले पाच, पाचातून दोन गेले किती उरताय तीन, म्हणजे छत्तीस खंबे लावण्याचं काम शिल्लक आहे. हे छत्तीस खंबे लावण्याचं काम कोण करणार आहे, तर बी करणार आहे. मग छत्तीस खंबे लावण्यासाठी बी ला किती वेळ लागेल किंवा किती दिवस लागतील, तर इथं त्याच्यामध्ये आपण बघू आता. ठीक आहे, छत्तीस खंबे लावायचे म्हणजे एकूण काम आहे छत्तीस खंबे लावायचं, आणि हे काम कोण करणार आहे, बी करणार आहे. बी रोजचे किती खंबे लावू शकतो, दोन खंबे, म्हणून दोन न भागायला. ठीक आहे, आणि दोन न जर छत्तीस ला तुम्ही भागलं तर दोन न छत्तीस ला भागल्यावर दोन बे एक बे, एक उरला सोळा झाले, बे एक बे आणि बे आठी सोळा. बी ला उर्वरित काम करण्यासाठी अठरा दिवस एवढा कालावधी लागू शकतो. अशा पद्धतीने उदाहरण सोडवता येतं. याच उदाहरणामध्ये जर त्यांना आपल्याला असं विचारलं असतं की ए व बी दोघं मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील, तर अशा वेळेस आपण काय करणार आहे, तर आता लक्ष द्या इकडं, ए आणि बी दोघं जर का एकत्र येऊन काम करत असतील तर एका दिवसात तीन आणि दोन पाच खंबे लावतील, त्यांना एकूण काम किती करायचं होतं, साठ खंबे. मग अशा प्रकारे आपण हे उदाहरण जर सोडवायचं काम पडलं असतं तर साठला किती न भागलं असतं, पाच न, पाच एक पाच आणि बारा पंच साठ. मग दोघं एकत्रितरित्या ते काम बारा दिवसात पूर्ण करू शकतात.
समजलं? अशा प्रकारे प्रश्न सोडवता येतात. खूप सोपा असतं टाइम काळ काम. ठीक आहे, Time and work. याच्यामध्ये फक्त तुम्हाला एकूण काम अगोदर काढायचं आहे. एकूण काम काढण्यासाठी कशाचा वापर करायचा आहे, तर लसावीचा वापर आपल्याला त्याच्यामध्ये करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न आपण याच्यामध्ये पाहू. बघा दुसरा प्रश्न काय आहे, विशाल हा एक काम पंचवीस दिवसात करतो आणि सचिन हा तेच त्याच कामासाठी अं, दहा दिवस घेतो. जर सचिनने सहा दिवस काम केले तर उरलेले काम विशाल किती दिवसात पूर्ण करेल? ठीक आहे, आता हाही प्रश्न त्याच टाईप मधला आहे, तशाच पद्धतीचा आहे. बघा दोन व्यक्ती आपल्याला दिलेले, एका व्यक्तीचं नाव आहे बघा विशाल, दुसऱ्या व्यक्तीचं नाव आहे सचिन. ठीक आहे, यांचे आपण दिवस बघू, कालावधी बघू यांना किती लागलाय. विशाल एक काम करण्यासाठी पंचवीस दिवस लावतोय आणि तेच काम सचिन किती दिवसात संपवतोय, तर दहा दिवसात. मग एकूण काम काढा. मग एकूण काम काढण्यासाठी आपण काय करतो, एकूण काम काढण्यासाठी दिवसांचा घ्यायचा लसावी, जसं की पंचवीस आहे आणि दहा आहे. ठीक आहे, मग पंचवीस आणि दहाचा लसावी घेण्यासाठी काय करायचं, दिलेल्या संख्येतील मोठ्या संख्येचा पाढा म्हणायचा. पंचवीस एक पंचवीस, पंचवीसला दहा भाग जात नाही, पुढे म्हणायचं पंचवीस दुनी पन्नास, पन्नासला भाग जातोय, पन्नासला कितीने भाग जातोय, तर पंचवीस न पण भाग जातोय आणि दहा न पण भाग जातोय. आता इथून हे झालं एकूण काम. या एकूण कामाच्या आधारावर त्यांचं एक दिवसाचं काम करायचं. ठीक आहे, एक दिवसाचे काम. आता पहा काय होतं, एक दिवसाचं काम काढण्यासाठी काय करणार, पंचवीस दिवसात पन्नास खंबे लावराला म्हणजे रोजचे किती खंबे लावतो, तर पंचवीस दुनी पन्नास, हा रोजचे दोन खंबे लावतो. हा काय करतोय, दहा पाची पन्नास, हा रोजचे पाच खंबे लावतो. ठीक आहे, आता बघा प्रश्न काय आहे समोर, ते म्हणते जर सचिननं सहा दिवस काम केले तर उरलेले काम विशाल किती दिवसात करेल. मग सचिनचं काम पहा काय येतं, सचिननं एकूण सचिननं एकूण सहा दिवस काम केले. आता सचिन रोजचे किती काम करू शकतो, तर रोजचे पाच खंबे लावू शकतो, म्हणून सहा पंच तीस, म्हणजे सहा दिवसात सचिन तीस खंबे लावून टाकेल. आता पन्नास पैकी सचिननं तीस खंबे लावले तर उर्वरित काम कोणाला करायचंय, विशालला. मग उरले खंबे किती, तर मग आता उरलेलं काम कोण करणार आहे, विशाल. मग आता तीस खंबे सचिनच लावले तर पन्नास पैकी तीस खंबे सचिननं लावले असतील तर उरले किती खंबे, वीस खंबे. हे वीस खंबे कोण लावणार आहे आता, तर वीस खंबे लावण्यासाठी आता कामावर येणार विशाल. आणि विशाल रोजचे किती खंबे लावू शकतो, तर विशालचं काम करण्याची क्षमता आहे रोजचे दोन खंबे लावायचे, असे त्याला वीस खंबे लावायला किती दिवस लागतील, तर वीस भागीला दोन, दोन भागा बे एक बे आणि बे दहा वीस. अशा प्रकारे विशालला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागणार आहे, तर दहा दिवस एवढा कालावधी त्याच्यामध्ये काय होणार आहे, लागणार आहे. ठीक आहे, समजलं. अशा प्रकारे आपण एकूण काम काढून, एकूण काम कशाच्या माध्यमातून, लसावीच्या माध्यमातून काढून हे प्रश्न एकदम सोप्या पद्धतीने सोडू शकतो. इथं कोणताही फॉर्म्युला तुम्हाला कशाही पद्धतीने वापरायची गरज पडत नाही. ठीक आहे, आता बघा समोरचा प्रश्न पाहू आपण. त्याच्यामध्ये या टाईप मध्ये एक समोरचा प्रश्न आहे.
याची मांडणी पाहू आपण कशा पद्धतीने आहे. काय होतं बघा, दिनकर नावाचा एक व्यक्ती आहे. दिनकर हा एक काम बारा दिवसात करतो आणि रवी तेच काम वीस दिवसात करतो. जर दिनकरने आठ दिवस काम केले व तो काम सोडून गेला तर शिल्लक उरलेलं काम रवी किती दिवसात पूर्ण करेल? आता दोन व्यक्ती आहे इथं, पण इथं काम करण्यासाठी पहिले कोण जाणार आहे? तर दिनकर जाणार आहे. दिनकर एक काम किती दिवसात संपवणार आहे? तर बारा दिवसात संपवणार आहे. आणि तेच काम रवीला जर एकट्याला पाठवलं तर रवी तेच काम वीस दिवसात संपवणार आहे. ठीक आहे, आपण सगळ्यात पहिले काय करतो, आपण सगळ्यात अगोदर एकूण काम काढतो. एकूण काम काढण्यासाठी काय करायचं, दिलेल्या संख्येचा घ्यायचा लसावी. जसं की आता लसावी काढण्यासाठी काय करणार, दिलेल्या संख्येतील मोठ्या संख्येचा पाढा तोपर्यंत म्हणणार जोपर्यंत लहान संख्येचा लहान संख्येनं भाग जाणारी संख्या येणार नाही. मग वीस न भागा, वीसचा पाढा म्हणा, वीस एक वीस, वीस ला बारा भाग जात नाही, पुढे म्हणा वीस दोन्ही चाळीस, चाळीस ला बारा भाग जात नाही, पुढे म्हणा वीस त्रिक साठ, मग साठ ला बारा नाही भाग जातो आणि वीस न सुद्धा भाग जातो. मग अशा वेळेस काय करायचं बघा, लक्ष द्या इकडे. एकूण काम कोण आहे, तर एकूण काम आहे आता साठ खंबे लावायचे. साठ खंबे कोण लावणार आहे, तर आता लक्ष द्या, दिनकर बारा दिवसात साठ खंबे लावतो आणि वीस दिवसात एकटा रवी साठ खंबे लावतो. आता याच्यावरनं आपण काय काढतो रे, आपण काढतो एक दिवसाचे काम. मग एक दिवसाचे काम कशा पद्धतीने निघणार बघा. एक दिवसाचं काम काढण्यासाठी आपण काय करणार आहे, आपण या बारा न साठ ला भागणार आहे, बारा पंच साठ. म्हणजेच काय, जर दिनकर बारा दिवसात साठ खंबे लावत असाल तर एका दिवसात किती खंबे लावणार आहे, तर बारा पंच साठ. आणि जर का रवी वीस दिवसात साठ खंबे लावत असेल तर मग वीस न भागा साठ ला वीस त्रिक साठ, म्हणजे रवीचं एका दिवसाचं काम करण्याची क्षमता किती आहे, तर तीन खंबे लावण्याची क्षमता त्याची आहे. आता पुढे प्रश्न काय म्हणते बा, ते म्हणते जर दिनकरने आठ दिवस काम केले म्हणजे दिनकर याच्यापैकी जे एकूण काम आहे या कामापैकी आठ दिवस काम करणार आहे. मग आठ दिवसात किती खंबे तो लावू शकतो आपल्याला ते बघावं लागेल. मग आठ दिवस गुणीला रोजचे दिनकर पाच खंबे लावतो, आठ पंच चाळीस, साठ पैकी चाळीस खंबे कोण लावले, तर चाळीस खंबे लावले बघा दिनकरनं. मग साठ पैकी चाळीस खंबे लावले, आता व तो काम सोडून गेला. आता दिनकर इथं काम सोडून गेला तर शिल्लक उरलेले काम रवी किती दिवसात पूर्ण करेल. मग रवीला उरलेलं काम करायचंय, साठ पैकी चाळीस खंबे यानंच लावले तर उरले किती खंबे, वीस खंबे. मग हे वीस खंबे कोण लावणार आहे, आता रवी लावणार आहे. मग रवी रोजचे किती खंबे लावू शकतो, तीन खंबे लावू शकतो. मग वीस खंबे लावायला त्याला किती दिवस लागतील, तर वीस ला भागावं लागेल आपल्याला तीन न. तीन न जर भागलं तीन सक अठरा, उरले किती दोन, तीन न दोन ला भाग जाणार नाही, हे दोन जसेच्या तसे तीन जसेच्या तसे, सहा पूर्णांक दोन छेद तीन दिवस एवढा कालावधी कोणाला लागणार आहे, रवीला लागणार आहे. कोणतं काम करण्यासाठी, उर्वरित काम करण्यासाठी. हाच प्रश्न जर वेगळ्या पद्धतीने विचारला असता तर त्यानं तुम्हाला विचारला असता दोघं मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करते. तिथं सुद्धा तुम्हाला एकूण काम काढायचंय, त्यांची एक दिवसाची काम करण्याची क्षमता काढायची. फक्त दोघं जर एकत्र आले तर पाच आणि तीन आठ खंबे लावू शकतात. मग साठ खंबे लावायला त्याला किती दिवस लागतील, तर त्याला आठ न भागला असता आठ साती छप्पन, चार उरले असते, चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे सात पूर्णांक एक छेद दोन दिवस एवढा कालावधी दोघांना एकत्रितरित्या काम करण्यासाठी त्या कामाला लागला असता. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे प्रश्न सोडवू शकता.
आता पुढचा प्रश्न आपण याच्यामध्ये बघू. ठीक आहे, दोन पेक्षा जास्त व्यक्ती जर कामावर असले तरी सुद्धा तुम्ही याच माध्यमातून किंवा याच पद्धतीने हा प्रश्न पूर्ण सोडवू शकता. बघा आता इथं काय झालं. ठीक आहे, इथं तीन व्यक्ती आहे कामाला, कोण कोण आहे बघा. ए हा एक काम बारा दिवसात करतो, ए किती दिवसात करतोय? बारा दिवसात. बी हा तेच काम वीस दिवसात पूर्ण करतोय आणि सी हा तेच काम तीस दिवसात पूर्ण करतोय. ठीक आहे, ए ने तीन दिवस काम केले व तो काम सोडून गेला, त्यानंतर बी ने आठ दिवस काम केले व तोही काम सोडून गेला, तर उरलेले काम सी किती दिवसात पूर्ण करेल? आता पहा, पहिले आपलं सगळ्यात महत्वाचं काम काय? एकूण काम काढणे. एकूण काम कसं काढायचं रे? तर एकूण काम काढण्यासाठी दिलेल्या संख्येचा घ्यायचा लसावी. मग दिलेल्या संख्येचा लसावी घ्यायचा असेल, लसावी कसा काढतो आपण? तर दिलेल्या संख्येतील मोठ्या संख्येचा पाढा तोपर्यंत म्हणायचा जोपर्यंत उर्वरित लहान संख्येनी भाग जाणारी संख्या येत नाही. मग आता काय करतोय बघा, तीसचा पाढा म्हणणार, तीस सगळ्यात मोठे, तीसचा पाढा म्हणा, तीस एक तीस, तीस दुनी साठ. आता साठ म्हणल्यावर तीस एक तीस म्हणलं तर बारांनी भाग जात नव्हता, वीस न पण जात नव्हता. तीस दुनी साठ म्हणलं, साठला बाराने पण भाग जातो, वीस न पण भाग जातो आणि तीस न पण भाग जातो, म्हणून तीनही संख्येचा लसावी किती आहे? तर साठ आहे. आता काय करायचंय बघा, लक्ष द्या. ठीक आहे, आता आपण सरळ सरळ काय करणार बघा, आपण या तिन्ही संख्येचं म्हणजे तिन्ही व्यक्तींचं एक दिवसाचं काम काढणार आहे. मग एक दिवसाची काम करण्याची क्षमता, एक दिवसाचे काम, ठीक आहे, कशा पद्धतीने निघणार पहा आता लक्ष. ठीक आहे, मग बारा पंच साठ हा पाच खंबे लावतो, वीस त्रिक साठ हा रोजचे तीन खंबे लावतो, तीस दुनी साठ हा रोजचे दोन खंबे लावतो. ठीक आहे, अशा पद्धतीनं. मग आता काय करायचंय बघा, लक्ष द्या इकडं. एक दिवसाची काम करण्याची क्षमता यांची आपण काढली सगळ्यांची, तिघांची पण. आता प्रश्न काय पहा पुढं, ते म्हणतंय ए ने तीन तीन दिवस काम केलं, मग ए रोजचं किती काम करतो? ठीक आहे, तर ए न तीन दिवस काम केले, तीन दिवस, आणि ए रोजचं म्हणजे दिवसाचे किती खंबे लावू शकतो? तर पाच खंबे, म्हणून तीन दिवस गुणीला पाच, तीन पाची पंधरा, पंधरा खंबे साठ पैकी कोण लावून गेला? तर ए लावून गेला. ठीक आहे, उरले किती खंबे? तर साठ मधून पंधरा गेल्यावर पंचेचाळीस खंबे शिल्लक राहतात. आता काय केलं पहा, एनं एनं पंधरा खंबे लावले, खंबे लावून झाल्यावर काम सोडून गेला. त्यानंतर बी ने आठ दिवस काम केले. आता उर्वरित खंब्यापैकी बी कामावर जाणारे, ए कामावरून सुट्टी घेतली त्यांना, आता बी कामावर जाणारे, बी पुढचे आठ दिवस काम करणारे, बी रोजचे किती खंबे लावू शकतो? तर त्याची काम करण्याची क्षमता आहे रोजचे तीन खंबे, आठ त्रिक चोवीस, पंचेचाळीस पैकी चोवीस खंबे बी न लावलेले आहेत. तर ते म्हणतं उरलेले काम व तोही काम सोडून गेला, आता बी पण काम सोडून गेला, उरलेलं काम सी किती दिवसात पूर्ण करेल? आता जे बी काही काम उरलं असेल ते काम एकट्या सी ला करायचंय आणि सी किती दिवसात पूर्ण करू शकतो ते आपल्याला पाहायचंय. मग आता या दोघांनी एकत्रितरित्या जर विचार केला आपण तर यांनी दोघांनी मिळून किती काम पूर्ण केलंय ते पाहू.
ठीक आहे, तर चोवीस आणि पंधरा किती होतात पहा, पाच आणि चार नऊ आणि दोन आणि एक तीन, एकोणचाळीस खंबे या दोघांनी लावले साठ. ठीक आहे, मग उरले किती खंबे, तर खंबे उरलेले आहे एकवीस. ठीक आहे, मग आता एकवीस खंबे कोण लावणार आहे, हे उर्वरित काम आहे, उर्वरित काम. ठीक आहे, हे उर्वरित काम कोण करणार आहे मग आता हे एकवीस खंबे लावण्यासाठी कामावर जाणारे सी, आणि सी रोजचे किती खंबे लावू शकतो, तो दोन खंबे लावू शकतो. म्हणून एकवीस भागीला दोन, बे एक बे, दोन न एकला भाग जात नाही, न जाण्याचा शून्य ठेवला दहा, तरी सुद्धा दोन न एकले भाग जात नाही, म्हणून तो एक तसाच ठेवा, छेदामधले दोन तसेच ठेवा, दहा पूर्णांक एक छेद दोन दिवस एवढा कालावधी त्याला लागणार आहे. अशा रीतीनं एकदम सोप्या पद्धतीनं आपण हे प्रश्न याच्यामध्ये सोडवू शकतो. प्रत्येक टाईप काळ काम मजूरचा कोणताही टाईप असला तर या माध्यमातून सोडवता येतो. आता पुढचा जो काही प्रकार आहे किंवा पुढचे जे टाईप आहे ते आपण समोरच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, चालेल, थांबतो, धन्यवाद.